नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी स्वागत करते Palvi Agrico या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, खरीप हंगाम शेतीची तयारी तुम्ही सुरू केली असेल. जसं पहिला पाऊस पडतो तसं आपल्याला शेतीत जीव येतो. जूनपासून पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात तुम्ही आणि आम्ही सोयाबीनची लागवड करतो. मग वाट पाहतो उगम, फुटवा आणि उत्पादनाची. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली असेल, काही शेतकऱ्यांच्या शेतात झाडं जोमात फुटतात, फुटवे भरपूर येतात आणि उत्पादन दुपटीनं वाढतं. तर काहींच्या पिकाला उंची येते पण फुटवा कमी आणि परिणामी उत्पादनही कमी. हे असं का होतं? तर याचं उत्तर आहे पहिली फवारणी. आज आपण पाहणार आहोत की पहिली फवारणी कधी घ्यायची, कोणती घ्यायची आणि त्याचे फायदे काय आहेत. सुरुवातीला समजून घेऊयात फुटवा म्हणजे काय आणि का महत्त्वाचा आहे. फुटवा म्हणजे झाडाच्या खालच्या किंवा बाजूने निघणाऱ्या फांद्या जिथं शेंगा लागतात. आणि त्याचं महत्त्व असं की जितकं जास्त फुटवे तितकं जास्त फुलधारणा, शेंगा आणि उत्पादन. उदाहरण द्यायचं झालं तर एका झाडाला 5 फुटवे असतील तर ते 20 शेंगा देऊ शकतात, पण 10 फुटवे असतील तर ते 40 शेंगा, अर्थातच दुप्पट उत्पादन. पहिली फवारणी कधी घ्यावी ते आपण समजून घेऊयात. पेरणीनंतर 20 ते 25 दिवसांनी जेव्हा झाडाला 2 ते 3 खरी पाने असलेली असतात तेव्हा करावी. या काळात झाड वाढीच्या निर्णायक टप्प्यावर असतं. योग्य वेळी फवारणी केली तर फुटव्याची क्षमता 30 ते 40% वाढू शकते. कोणकोणती औषधं वापरायची तेही आपण पाहूया. जिबरेलिक ॲसिड 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये पेशी वाढीला चालना देतो. झाड लवकर आणि जोमात वाढतं, फुटवा देखील वाढतो. मायक्रोन्यूट्रिएंट मिक्स 100 ग्रॅम प्रति पंप द्यावा. झाडातील सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरता भरून काढतो. पानं गडद, हिरवी आणि मजबूत होतात. नीम एक्स्ट्रॅक्ट 50 मिली प्रतिपंप द्यावा. जैविक कीटकनाशक झाडाला सुरक्षित ठेवतो. स्टिकर 5 मिली प्रतिपंप द्यावा. औषध झाडांवर चांगलं चिकटतं आणि परिणाम देखील टिकून राहतो. प्रयोगशाळा आणि संशोधन शिफारसी काय सांगते तेही आपण पाहूया. राहुरी आणि परभणी कृषी विद्यापीठ शिफारशीनुसार GA3 आणि सूक्ष्म अन्नद्रव्य फवारणीने झाडांची वाढ 15% अधिक वाढ होते. फुटवे सरासरी 3 ते 4 अधिक होतात. उत्पादनात 4 ते 5 क्विंटल प्रति एकर वाढ होते. अंमलबजावणी कशी करायची तेही पाहूया. फवारणी सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत या वेळेदरम्यान असावी. पाण्याचा दाब मध्यम असावा. पंप पूर्ण स्वच्छ असावा. फवारणीनंतर 6 तास पाऊस नसावा.
शेतकरी बांधवांनो, उत्पादन वाढवण्यासाठी शेतीत प्रयोग करा, पण शास्त्रीय पद्धतीनं. आजच योग्य वेळी फवारणी करा, फुटवा वाढतो आणि सोयाबीनचं उत्पन्न दुप्पट करा. आजच योग्य वेळी फवारणी करा, फुटवा वाढवा आणि सोयाबीन उत्पादन दुप्पट करा. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जय शेतकरी, जय महाराष्ट्र.